म्हणुंगी एम आय डी सीमध्ये प्रशांत एलवंडे म्हणून जे तक्रारदार आहेत त्यांनी अशी तक्रार दिली की शशांक अगवणे आणि लता अगौने जे आहेत त्यांचा एक जेसीबी त्यांनी दोन हजार बावीसमध्ये खरेदीचा व्यवहार त्यांचा झाला त्याची जी किंमत ठरली होती त्याची पार्शल अमाऊंट ही तक्रारदारांनी त्यांना दिली होती आणि उर्वरित जी अमाऊंट आहे ज्याची ई एम आय चालू असल्यामुळे तेवढी अमाऊंट ते अगौवणे यांना देतील आणि ती त्यांनी ई एम आय स्वरूपात बँकेला भरायची होती परंतु जे दिलेली रक्कम आहे जवळजवळ साडेसहा लाख रुपये ती शशांक घगवणे यांनी बँकेला न भरता परस्पर स्वतःसाठी वापरली असं तक्रारदारांचं म्हणणं आहे आणि मग बँकेने तो जो ई एम आय भरले नाही म्हणून तो जेसीपी जप्त केला होता तर जप्त केलेला जेसीपी जो आहे तो शशांक अगवणे यांनी सोडून आणला परंतु जे तक्रारदार आहेत त्यांना परत दिला नाही म्हणून ज्यावेळेस हे तक्रारदार त्यांना जेसीपी आणि मागण्यासाठी किंवा पैसे परत करण्यासाठी गेले होते तर त्यांनी त्यांच्याकडे जे लायसन्स वेपन आहे त्याच्या आधारे त्यांना धमकी दिल्याचं तक्रारदारांनी फिर्यादीमध्ये आहे या आणि याप्रमाणे शशांक हगवणे आणि लता हगवणे यांच्याविरुद्ध फसवणुकीचा व धमकी दिल्याचा गुन्हा माणुंग एमआसी पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे त्याचा पुढील तपास पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येतो याच्यामध्ये ही जी तक्रार आहे दोन हजार जुलै दोन हजार चोवीसची पूर्वीची असल्याने चारशे वीस चारशे सहा पाचशे सहा दोन चौतीस आणि आर्म्स ॲक्टचा सेक्शन थर्टी याप्रमाणे हा गुन्हा दाखल करा